नमस्कार, खूप स्वागत आहे तुमचं. तुम्ही पाहतात KDP news आणि मी कल्पेश पाटील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एक ओपन चॅलेंज दिलंय की आतंकवाद्यांना आणि त्यांच्या आकांना अशी शिक्षा दिली जाईल की त्यांनी कधी कल्पना केली नसेल. त्यांना मातीत गाडून टाकण्याचं काम केलं जाईल आणि मातीमध्ये गाडून टाकण्याचं काम हे आता सुरू करण्यात आलंय. पाकिस्तानची परिस्थिती ही खूप खराब झाली आहे. पाकिस्तान चुकीच्या पद्धतीने ॲक्शन करतोय आणि पाकिस्तानचे मोठे मोठे नेते हे मोठमोठ्या चुका करताना दिसत आहेत. बॉर्डरवरती मोदी काय करतायत? राफेल पासून तर S-400 पर्यंत काय, कुठं काय चाललंय, आतंकवाद्यांवरती काय ॲक्शन होते, ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही वेळी युद्धासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते, फुल फ्लेजेड वार होऊ शकतो, हे आता सांगणं कठीण आहे. परंतु जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती तुम्ही बघितली पाहिजे. सध्या तरी या गोष्टीची संभावना वाढली आहे की भारत आणि पाकिस्तानामध्ये युद्ध हे सुरू होऊ शकतं, कारण यावेळी नरेंद्र मोदी कुठला सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक करण्याच्या मूडमध्ये अजिबात दिसत नाही. असं वाटतंय की भारतीय सैन्य जे आहे ते आतमध्ये घुसून मारू शकतं आणि त्याचमुळं पाकिस्तानचे रक्षामंत्री म्हणतायत की भारत पाकिस्तानच्या मोठमोठ्या शहरांना निशाणा बनवू शकतं. जिथपर्यंत तुम्ही आतंकवाद्यांना लपवणार तिथपर्यंत भारत तर जाणारच आहे ना. कितीतरी लोकांना वाटतंय की POK परत येऊ शकतो, पाकिस्तानाचा नकाशा बदलू शकतो, हे देखील होऊ शकतं. आणि तुम्ही तुमचं मत देखील मांडा की तुमच्या हिशोबाने भारताने नक्की काय केलं पाहिजे. परंतु या सगळ्यामध्ये पाकिस्तानमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, जर तुम्ही मॅप बघितला असेल तर त्या मॅपमध्ये C-113 जे हर्क्युलस विमान आहे, जे मोठमोठे विमान असतात ज्याने लोकांना इकडच्या तिकडं नेलं जातं, ते विमानं रात्रभर पाकिस्तानामध्ये इकडनं तिकडं जात होते, लाहोरमधून इकडच्या तिकडे जात होते. आणि एक शंका ही निर्माण होत होती की पाकिस्तान बॉर्डरच्या एरियामध्ये आपल्या सैन्याला पाठवतोय आणि बॉर्डरच्या एरियामध्ये जे आतंकवादी आहेत त्यांना उचलून अशा सेफ जागेवरती पोहोचवलं गेलं की जिथे भारत त्यांना ठोकू नाही शकेल, हाफिज असेल किंवा मौलाना मसूद असेल. आणि तुम्ही अजून एक फोटो बघितला असेल की रावलपिंडी इथून बॉर्डरकडे एक विमान येत आहे आणि रात्रभर पाकिस्तानामध्ये ही अफरातफरी मचलेली होती आणि पाकिस्तानामध्ये रात्रभर विमानं इकडचे तिकडे उडत राहिले की लवकर लवकर पळा, नाही तर भारत आपल्याला ठोकेल. शेवटी पाकिस्तान हा रात्रभर या कामांमध्ये लागलेला होता, त्याची झोप उडलेली आहे, त्याला झोप देखील नशिबात नाही. सांगितलं जातंय की पाकिस्तानने स्वतःच्या सैन्याला सांगितलंय की तुम्ही बंकरमध्येच राहा, बंकरच्या बाहेर पण निघू नका, नाही तर माहीत पडलं की तिथंच मारून टाकलं. ही जी भीती आहे ना, भीती ही भारताची पाकिस्तानामध्ये निर्माण झाली आहे. हे सगळं काही बॉर्डरच्या पलीकडे चालू आहे. बॉर्डरच्या अलीकडे नेमकं काय चालू आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. इकडे देखील आतंकवाद्यांवरती प्रचंड फायरिंग झालेली आहे. उधमपूर बांदीपुरामध्ये एअर काउंटर झालाय. जे आतंकवाद्यांचे साथीदार होते त्यांना मारून टाकण्यात आलंय आणि पाकिस्तानला रात्रभर झोपू दिलं नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा, पाकिस्तानमध्ये रात्रभर कोणी झोपलं नसेल. पाकिस्तानावरती भारताने जबरदस्त फायरिंग केलेली आहे. आणि इकडं पहलगाममध्ये जे दोन आतंकवादी सामील होते, ज्यांच्यावरती आरोप होता की यांनी मदत केली आहे, त्यांचे घरं हे नेस्तनाबूत करण्यात आले. जी मातीमध्ये गाडून टाकण्याची गोष्ट होती ती बॉर्डरच्या एरियामध्ये बघायला मिळाली आहे. बुलडोजर पॅटर्न देखील बघायला मिळालाय. काश्मीरच्या पहलगाममध्ये जे हल्ल्यामध्ये जे आतंकवादी सामील होते त्यांच्या घरांना सुरक्षा बलांनी बॉम्बने उडवून टाकलंय. तुम्ही ते व्हिडिओ काल बघितलेच असतील आणि ते प्रसार माध्यमांमध्ये व्हिडिओ आले देखील आहेत की जे आतंकवादी ज्यांनी समर्थन केलं आतंकवाद्यांचं, आतंकवाद्यांना ज्यांनी सपोर्ट केला आणि ज्यांचे नावं समोर आली त्यांचे घरं हे बॉम्बने उडवून देण्यात आले, जमीन दोस्त करण्यात आली आहेत. म्हणजे जी मातीमध्ये गाडून टाकण्याची गोष्ट होती हे त्याच आतंकवाद्यांचे घरं होते ज्यांनी आतंकवाद्यांची मदत केली होती. त्यांचं संपूर्ण घर हे मातीमध्ये गाडून टाकण्यात आलंय. आणि हा एक मेसेज आहे की काश्मीरमध्ये एवढा विकास झाल्यानंतर देखील, रेकॉर्ड टुरिझम झाल्यानंतर देखील जर तुमचं काळीज पाकिस्तानासाठी धडधडत असेल तर तुमचे हाल हे अशा पद्धतीने केलेच जातील. आणि गजब लोक आहेत ना, सगळे पैसे कमवून घ्या, सगळ्या सुविधा घेऊन टाका, तरी देखील तुम्ही आतंकवाद्यांचा साथ देत असाल, पाकिस्तानचा साथ देत असाल त्यानंतर देखील तुम्ही आतंकवाद्यांचं जर का समर्थन करत असाल, तुम्ही बघितले असतील ते व्हिडिओ, कशा पद्धतीनं त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सिलेंडर बघायला मिळतंय, मोठमोठे सिलेंडर आपल्याला बघायला मिळाले, ज्यावरती आतंकवादी स्वतःचं जेवण बनवत होते. अन्य प्रकारच्या वस्तू मिळालेल्या आहेत, म्हणजे कोणीतरी त्यांना ह्या वस्तू पुरवल्या आहेत ना, कोणी ना कोणी त्यांना हे सिलेंडर असतील, गॅसचे चुले असतील, जे जेवणासाठी लागणारं सामान आहे, हे अशा पद्धतीचे सामान आता भेटायला लागले. लोकल सपोर्ट शिवाय या गोष्टी पॉसिबल नाही आहेत. आणि तिथल्या लोक सांगतायत की नहीं नहीं, हम तो मजम्मत कर रहे हैं, हम इसके खिलाफ है. अरे आप इसके खिलाफ है तर मग हे सगळं होतं कसं आहे? तुम्ही तो हायडआउटचा व्हिडिओ देखील बघितला असेल, हायडआउटचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यामध्ये आतंकवादी लपायचे, म्हणजे अशा अशा गोष्टी आता त्या ठिकाणी भेटायला लागलेल्या आहेत. आपलेच लोक साथ देत आहेत आणि यामुळं आता नरेंद्र मोदी सरकारचा विषय क्लिअर आहे. जर तुम्ही आतंकवाद्यांसोबत आहात तर तुम्हाला समजावं लागेल, झेलावं लागेल की एक आतंकवाद्याचा साथ दिल्यानंतर काय केलं जातं. आणि त्याच्यामध्ये फक्त काश्मीरचे लोक नाही आहेत. मी तुम्हाला शत्रुघ्न सिन्हांचं एक वक्तव्य ऐकवतो. हिंदू नाव विचारून विचारून मारलं गेलंय, कलमा पडण्यासाठी सांगितलं गेलं, पॅन्ट उतरवून आयडेंटिटी चेक केली गेली. शत्रुघ्न सिन्हा सांगतायत की यामध्ये हिंदू हिंदू काही नाहीये, हे सगळं गोदी मीडिया आहे. तुम्ही जरा शत्रुघ्न सिन्हाचं वक्तव्य ऐका.
हिंदू के साथ जो है
ये हिंदू हिंदू क्यों कह रहे हैं? हिंदू मुसलमान सब भारतीय हैं वहाँ पे। ये गोदी मीडिया कुछ ज्यादा ही जरूरत से ज्यादा चला रही है। ये प्रोपेगेंडा वॉर ज्यादा चल रहा है हमारे मित्र माननीय प्रधानमंत्री मोदी जी की तरफ से और उनके ग्रुप की तरफ से ये ज्यादा चल रहा है। मैं समझता हूँ इसको बहुत संवेदनशील मुद्दा है, बहुत इसको गहराई के साथ देखना चाहिए। हमें ऐसी कोई बात नहीं करनी चाहिए और ऐसा कुछ नहीं करना चाहिए या कहना चाहिए जिससे तनाव बढ़े। अभी जख्मों पे मरहम की
हे शत्रुघ्न सिन्हा होते, सांगतायत की हे प्रोपोगंडा चालवला जातोय, हा प्रोपोगंडा चालवला जातोय. जरा व्हिडिओ उचलून बघा, आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही असे व्हिडिओ आहेत. संतापाची लाट आहे, जवळून गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत, नावं विचारून विचारून. आणि जी महिला जिने आपल्या पतीला गमावलंय, जो मुलगा आहे ज्याने आपल्या वडिलांना गमावलंय, तो खोटं बोलतोय की आम्हाला विचारण्यात आलं होतं की हिंदू आहे की मुस्लिम आहे. अरे कसे लोक आहात रे तुम्ही? फक्त एवढ्यासाठी की तुम्ही TMC मध्ये आहात, तुमच्या पॉलिटिक्ससाठी मोदींना शिव्या देणं सूट होतं.
की तुमच्या मुलीचं लग्न मुस्लिमाशी झालंय म्हणून हिंदू धर्म विसरलाय तुम्ही. असे असे लोक तर बसलेत आमच्या देशामध्ये. हाच व्हिडिओ पाकिस्तानमध्ये दाखवला जाईल आणि सांगितलं जाईल की अरे, कुछ तो हुआ ही नहीं, कितना बड़ा एक्टर है देखो, वो बोल रहा है, प्रोपोगंडा चल रहा है. काय बोलू मी याच्यावरती, या लोकांवरती काय बोलू मी? सोडा, यांना सगळ्यात आधी उचलून फेकलं पाहिजे. पाकिस्तान एवढा घाबरलाय की पाकिस्तानच्या रक्षामंत्र्याने एका विदेशी चॅनलवरती कबूल केलंय की आम्ही आतंकवादावरती 30 वर्षांपासून, गेल्या 30 वर्षांपासून हे घाणेरडं कृत्य करत आलोय. ख्वाजा आसिफ जे तिथले रक्षामंत्री आहे, त्यांनी स्वीकार केलाय की पाकिस्तानचं लष्कर तोयबाशी संबंध राहिले आहेत. आणि जेव्हा त्यांना न्यूजवरती विचारण्यात आलं की काय पाकिस्तान आतंकवादी संघटनांना प्रशिक्षण, समर्थन हे देतंय का, तेव्हा निर्लज्जपणे हा माणूस सांगतो की पाकिस्तान आतंकवाद्यांचं समर्थन गेल्या 3 दशकांपासून संयुक्त राज्य अमेरिकेसाठी हे घाणेरडं काम करतोय. We are doing this dirty work for America and Britain. आणि ही आमची चूक होती आणि याच्याने आमचं नुकसान झालं. म्हणजे तुम्ही विचार करा की आपल्या देशातील लोक मान्य करायला तयार नाहीये. काही लोक असेही आहेत आपल्या देशात. आणि पाकिस्तानचा रक्षामंत्री एका विदेशी चॅनलवरती निर्लज्जपणे कबूल करतोय की पाकिस्तान हे गेल्या 30 वर्षांपासून हे घाणेरडं काम करतोय, अमेरिकेसाठी असेल किंवा ब्रिटनसाठी असेल. करत राहात ना तुम्ही, केलं ना कृत्य, घाणेरडं काम केलं ना. आणि हे वक्तव्य का करतोय माहितीये तुम्हाला? कारण आता त्याला कळून चुकलंय की आता अमेरिका साथ देत नाही ना ब्रिटन साथ देते, कारण जेव्हा मोदी आणि मोदींचा भारत ठोकणार आहे, त्यामुळे तो आठवण करून देतोय की अरे, मैंने आपके लिए हेल्प की है, मैंने आपके लिए आतंकवादियों को पाला है, अब मेरी मदद करो. आता पाकिस्तानची हालत खराब झाली. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी ओपन चॅलेंज केलंय की मातीमध्ये गाडून टाकू, त्यांना समजून गेलंय की भाई, अभी मोदी बोल रहा है मतलब ये ठोकेगा. या लोकांची फाटली आता. मी तुम्हाला सांगतोय ना, या लोकांची हालत आता पूर्णपणे खराब झालेली आहे, कारण की मोदी ज्या पद्धतीने ओपन चॅलेंज देत आहेत की मातीमध्ये गाडून टाकू, याआधी त्यांनी असं वक्तव्य कधी केलं नाही. आता या लोकांना समजून चुकलंय की भाई, मोदी बोल रहा है, इसका मतलब अभी ये छोड़ेगा नहीं. आणि त्यामुळं आता ते भिकेचा कटोरा इकडच्या तिकडे घेऊन फिरायला लागलेत.
जगासमोर फिरतायत की आम्हाला वाचवा, परंतु पाकिस्तान आता अशा पद्धतीने बर्बाद होणार आहे. तुम्ही बघितलं असेल की पाकिस्तानचा शेअर बाजार देखील 2500 अंकांनी खाली कोसळलाय. लाखो करोडो उद्योजकांचं नुकसान झालंय, करोडोंचं नुकसान झालंय. पाकिस्तानच्या शेअर मार्केटची वेबसाईट डाऊन झाली, त्यांना लिहावं लागलं "We will be back soon, thank you for your patience" म्हणावं लागलं. वेबसाईट डाऊन झाली आहे पाकिस्तानची. अशी तर हालत झाली आहे पाकिस्तानची. We will be back soon. अरे, अब आने ही नहीं वाले आप, खत्म ही होने वाले हो. आप वापस नहीं आने वाले हो, आपको खत्म ही किया जाने वाला है. आधीच तुम्ही कटोरा घेऊन जगासमोर भीक मागतायत आणि जर का युद्ध झालं तर पैसे आणणार कुठून? आणि संपूर्ण जग हे भारतासोबत उभं दिसतंय. जर युद्ध परिस्थिती निर्माण झाली तर लोकांचे खायचे वांदे होणार आहेत, लोक भाजीपाल्यांसाठी लूट मचवणार आहेत. अशामध्ये जर युद्ध झालं तर काय होईल? आणि भारत 1%ची देखील सूट द्यायला आता तयार नाहीये. तुम्ही बघितलं असेल की देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संपूर्ण राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधलाय आणि त्यांना विचारलंय आणि सांगितलंय की जेवढेही पाकिस्तानी इथं आहेत, सगळ्यांचे 2 दिवस झाले ना, चला यांना बाहेर काढा आता. क्लिअर कट मेसेज दिलाय. आणि हे 2 दिवस आधी भारताने सांगितलं होतं, त्यामुळे अमित शहानी सांगितलं की यांना बाहेर काढा. तुम्ही अटारी बॉर्डरवरचे व्हिडिओ बघितले असतील, त्याचे व्हिडिओज देखील आता समोर यायला लागलेत. अटारी बॉर्डरवरती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमली आहे. व्हिडिओ ऐका जरा अटारी बॉर्डरवरचा एक.
बस हमें निकाले तो हम जैसे हमें पता चला, हमारे 4 दिन बाद की रवानगी थी, जैसे हमें पता चला, हम जैसे जैसा हुआ वैसे निकल के आए हम घर से. और यही कहना है कि बस सबको, सब जो करे उसको ही सजा दे, आम आदमी को ना सजा दे बस. तो आज आदमी आदमी हम जो परेशान हो रहे हैं, हमारे बच्चे जिस तरह परेशान होके आए हैं, हम किस तरह अपने बीमार माँ बाप से एक महीना हुआ मिलने आए थे, किस तरह बीमार माँ बाप को रोता हुआ छोड़ के।
हे सांगतायत की सामान्य नागरिकाला शिक्षा भेटली नाही पाहिजे, नाही भेटणार आणि भेटली पण नाही पाहिजे. पण ज्या ठिकाणी तुम्ही त्यांना मारलं ते सामान्य हिंदू नव्हते, ते सामान्य ख्रिश्चन नव्हते, ते सामान्य नागरिक नव्हते. 26/11 मध्ये ज्या वेळेला तुम्ही मारलं ते सामान्य नागरिक नव्हते का? तेही सामान्य नागरिकच होते. परंतु तुम्ही कधी तुमच्या आकांना विचारलं का की हे सगळं कशासाठी चाललंय?
तुमच्या पाकिस्तानातील लोकांचेच मुलं जातात ना तिथं आतंकवाद्यांमध्ये, आतंकवादी बनायला. तेच लोक सरकार निवडतात ना. त्यांनी कुठली जंग अशी ऐलान केली आहे की तुम्ही सामान्य नागरिकांना मारतायत? आज तुमचा विजा कॅन्सल झाला, तुम्हाला परत जावं लागतंय आजारी आईवडिलांना सोडून. ज्याच्या वडिलाच्या डोक्यात गोळी झाडली त्याचा काय? त्या मुलाचा विचार नाही केला? ती पत्नी झोपू शकेल जिच्या पतीला तुम्ही छातीमध्ये गोळी मारली? स्वतः स्वतःच्या गोष्टी ठीक करायला शिका. भारत कधीही कोणाच्या घरामध्ये घुसत नाही, परंतु तुम्ही हद्द केली आहे. आता मी तुम्हाला सांगतोय की बॉर्डरमध्ये असं काय घडतंय की ज्यामुळे पाकिस्तानमध्ये अफरातफरी मचली आहे. भारतने एक्सरसाइज सुरू केली आहे ज्याचं नावच आक्रमण दिलंय. आणि हे देखील ही एक मोठी गोष्ट आहे की पंतप्रधानांच्या सूचनेनंतर, आदेशानंतर युद्धाभ्यास होतोय. जो आमचा सगळ्यात शानदार लढाकू विमान आहे, ज्या विमानाला नरेंद्र मोदी यांनी आणलं आणि ज्याला राहुल गांधी आणि कंपनीने छाती ठोकत सांगितलं होतं की खूप मोठा घोटाळा झालाय, तोच राफेल आज भारताची ताकद बनलाय. ज्या या संपूर्ण गोष्टी घडतायत, राफेल असो, सुखोई असो, राफेल आणि सुखोईचं इकडचं तिकडं फिरणं असो, भारत पाकिस्तानवरती हल्ल्याची तयारी करतोय या नजरेतून तिकडं बघितलं जाऊ शकतं. सुरुवातीला युद्धाभ्यास केला जातो, त्याच्यामध्ये खूपशा गोष्टी इकडच्या तिकडे होऊन जात असतात. आणि आपल्याकडे जेवढे राफेल आहेत त्यातले जास्तीत जास्त राफेल हे अशा जागेवरती तैनात करण्यात आले की ज्यावरून पाकिस्तानला ठोकता येऊ शकतं. हा एक क्लिअर मेसेज आहे पाकिस्तानसाठी. त्याचसोबत भारताने काल आपली INS सुरतवरून एक मिसाईल टेस्ट केली. म्हणजे समुद्रामधून देखील भारत पाकिस्तानला घेरण्याच्या तयारीत आहे. आणि S-400 जो भारत आणि रशियाने मिळून दोघांनी बनवलाय, ती एक अशी तुफानी गोष्ट आहे की ती पाकिस्तानला कधी संपेल पत्ता पण लागणार नाही. जर तुम्ही बघितलात, आणि भारत जो आहे तो खूप मोठी तयारी करतोय, त्यामुळे ह्यावेळी युद्धाची आशंका जी सांगितली जाते ती होताना दिसते काही लोकांना. बॉर्डरवरती ताबडतोब ऍक्शन सुरू आहेत. पाकिस्तान म्हणजे यावेळी जगामध्ये फिरून फिरून भीक मागतोय की मला वाचवा भारताकडून. आणि जो भारत आहे त्याची जर का तुम्ही लेटेस्ट रँकिंग जर का आता बघितली तर भारताची सेना ही चौथ्या नंबरवरती आहे आणि पाकिस्तानची सेना ही 12व्या नंबरवरती आहे. भारताकडे 14 लाख सैनिक आहेत तर पाकिस्तानकडे 6 लाख. भारताकडे जे आपलं न्यूक्लिअर पाणडुब्बी म्हटली जाते ती भारताकडे तर पाकिस्तानाकडे आहेच नाही. आणि भारताकडे असे जहाज आपल्याकडे आहेत की ज्यावरून आपण विमान उडवू शकतो, एअरक्राफ्ट कॅरियर ज्याला म्हटलं जातं, ते पाकिस्तानकडे आहेच नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, काळीजच नाहीये. यामुळे 65चं युद्ध हरलं, 71चा हरला, कारगिल हरला. कारगिलमध्ये तर बघा ना, आपल्या सैन्याला सोडून त्याच्या जागेवरती आतंकवाद्यांना लढायला पाठवलं आणि त्यानंतर आपल्या सैन्याला आतंकवाद्यांच्या ड्रेसमध्ये पाठवलं आणि त्यानंतर त्यांची डेड बॉडी घेण्यास देखील नकार दिला. असा तर 2 टक्क्याचा देश आहे, ज्यांचं काळीजच नाहीये तो काय लढणार आहे? आणि तुमच्या आणि आमच्या लढाईमध्ये एक बेसिक फरक आहे. तुम्ही आतंकवाद्यांची लढाई लढतात, आम्ही आतंकवाद्यांपासून निष्पापांना वाचवण्याची लढाई लढतो. आणि ह्याचमुळं जेव्हा नियतीची वेळ येते तेव्हा भारताची जी नियत आहे त्याला परमेश्वर देखील साथ देतो. ह्याचमुळे तुम्ही ठोकले जातात, कारण तुमची नियत खराब आहे, तुम्ही निष्पापांना मारतात. अशा अशा छोट्या विचारांचा तर देश येतो, तो काय लढणार आहे आणि काय वाचणार आहे? सध्या तरी असं वाटतंय की भारताची जी स्ट्रॅटेजी आहे, जी तयारी आहे, ती खूप मोठ्या ऍक्शनला घेऊन आहे आणि त्या मोठ्या ऍक्शनचा काउंटडाऊन हा सुरू झालाय. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.